नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण खमंग बाजरीच्या खारोड्याची रेसिपी पाहणार आहोत. आणि या बाजरीच्या खारोड्या एकदा जर बनवून ठेवलं तर वर्ष दोन वर्ष आरामात राहतात आणि मधल्या वेळेत कधीही आपण हे खाऊ शकतो. बाजरीला मोड आणून एका वेगळ्या पद्धतीने आपण हे खारोड्या बनवणार आहोत आणि हे खूपच पौष्टिक रेसिपी आहे. त्यासाठी आपण आता साहित्य पाहूया. बाजरीच्या खारोड्यासाठी एक किलो बाजरी मी घेतलेली आहे आणि दोन तीन लसणाचे गड्डे आपल्याला लागणार आहेत, दोन चमचे लाल तिखट लागणार आहे आणि एक मोठी वाटी भरून आपल्याला तीळ लागणार आहेत आणि एक चमचाभर जिरं लागणार आहे आणि चवीपुरता मीठ लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला बाजरी स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आणि एक किलो बाजरी मी घेतलेली आहे. बाजरी आता तीन ते चार वेळेस आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे. बाजरीच्या वर जर काही कचरा आला तर ते आपल्याला सर्व काढून टाकायचं आहे आणि हाताने चोळत चोळत आपण बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता भरपूर पाणी टाकून आपल्याला हे कमीत कमी दहा ते बारा तासासाठी आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. दहा ते बारा तासामध्ये बाजरी छान भिजल्या जाते, कारण आपल्याला बाजरीला मोड आणायचे आहेत. दहा ते बारा तासानंतर बघा बाजरी छान भिजलेली आहे. बाजरी भिजण्याकरिता वेळ थोडासा जास्त लागतो. बाजरीमधलं पाणी आता सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. बाजरी छान भिजलेली आहे दहा ते बारा तासामध्ये. दहा ते पंधरा मिनिटासाठी चाळणीवर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पाणी सर्व निथळून जाईल. आणि आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटानंतर पाणी पूर्ण निथळून गेल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला हे बांधून ठेवून द्यायचं आहे. बाजरीला मोड आणणं ऑप्शनल आहे. मोड न आणता पण आपण खारोड्या बनवू शकतो. मोड आणल्यामुळे खारोड्या जास्त पौष्टिक होतात. एका सुती कापडामध्ये आता हे टाईट आपल्याला बांधून घ्यायचं आहे आणि आता हे एका दिवसासाठी हे ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी एक चोवीस तास तरी मी असंच ठेवून देणार आहे. बाजरी गच्च बांधून पातेल्याला झाकण लावून आपल्याला हे उबदार जागी ठेवायचं आहे. आता चोवीस तासानंतर कंप्लीट एक दिवस झालेला आहे आणि आता बाजरीला हलकेसे मोड आलेले आहेत. बारीक बारीक मोड तुम्हाला आता दिसत असतील, मी जवळून दाखवते. खूप जास्त मोड येत नाहीत, पण हलकेसे मोड आलेले तुम्हाला दिसतील. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच भरड आपल्याला करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं बारीक वाटायचं नाही आहे. भरड भरड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. फक्त पल्स करत आपल्याला बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. असं जाड भरड आपल्याला बाजरीचं तयार करून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण भरड करून घ्यायचं आहे. बाजरीचं भरड आता आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी मी घरी लावलेलीच दही एक चार ते पाच चमचे टाकून घेत आहे. जास्त आंबट दही नाही आहे, फ्रेश दही मी वापरलेली आहे. आणि जर दही जर तुमच्याकडे नसेल तर थोडंसं ताकही तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा जर नुसतं पाण्याचा हपका जरी मारलं तरी चालेल. फक्त आपण बाजरीच्या या भरडला ओलसरपणा यावा म्हणून आपण ही स्टेप करत आहोत. त्याने काय होईल, सकाळी आपण जेव्हा खारोड्या शिजून घेऊ त्या तेव्हा त्यावेळी पिठाचे गुठळ्या होणार नाहीत. त्यामुळे ही स्टेप आपण रात्रीच करून ठेवणार आहोत. दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता या भरडला आपण असं थोडंसं दाबून रात्रभरासाठी ठेवून देणार आहोत. म्हणजे कमीत कमी एक दहा बारा तासामध्ये हे छान आंबल्या जाईल.
आणि सकाळी आता हे दहा ते बारा तास झालेले आहेत आणि हे भरड आता आपल्याला थोडंसं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. बाजरीला आंबवून आपण खारोड्या बनवत असल्यामुळे आपण रात्रभर हे ठेवून दिलं होतं. जर समजा तुम्हाला न आंबवताच बनवायचे असतील खारोड्या तर मग ह्याला रात्रभर तुम्हाला ठेवायची आवश्यकता नाही. आता आपण एक वाटण करून घेऊया. मिक्सर जारमध्ये मी एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे
आणि भरपूर लसूण आपल्याला घ्यायचा आहे. अंदाजे एक तीस ते चाळीस लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हे जाडसरच मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जितका जास्त लसूण तितके छान मस्त खमंग खारोड्या लागतात.
आता एका मोठ्या पातेल्यामध्ये जेवढं आपल्या कण्या होत्या तेवढ्या त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तीचं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळत ठेवून द्यायचं आहे आणि पाणी थोडंसं हलकंसं गरम झाले की सर्व मसाले आपल्याला टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट एक दोन चमचे मी आता टाकून घेत आहे. तिखट तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाका. आणि लसूण आणि जिऱ्याचं जे जाड भरड आपण करून ठेवलं होतं ते आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक दोन चमचे मी टाकलेलं आहे. आता हे छान उकळत ठेवायचं आहे आपल्याला आणि स्वादानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. अंदाजे एक दोन तीन चमचे मी मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे आणि भरपूर तीळ आता आपल्याला वापरायचं आहे. मी एक मोठी वाटी तीळ टाकलेली आहे. आता हे आपल्याला छान उकळत ठेवून द्यायचं आहे. खारोड्यांना तेलाचा वास लागू नये म्हणून आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे.
खारोड्या जेव्हा आपण जास्त दिवसासाठी स्टोअर करतो तेव्हा तेलाचा वास लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तेलाची फोडणी आपण केलेली नाही आहे.
पाण्याला छान उकळी आली की बाजरीचं भरड आपल्याला थोडं थोडं टाकत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. एकदा सर्व भरड आपल्याला टाकायचं नाही, थोडं थोडं टाकत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. एकदा जर भरड पूर्ण पाण्यामध्ये टाकले तर पूर्ण गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण असं थोडं थोडं टाकत टाकत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. जर कोणी मदतीला असेल तर एकाला टाकायला सांगायचं आणि पटापट आपण हलवत राहायचं आहे. आणि आपण ऑलरेडी दही लावून ठेवलं होतं रात्री, त्यामुळे गुठळ्या अजिबात होत नाहीत. आता हे पीठ थोडंसं आपल्याला छान ढवळत राहायचं आहे आणि एक वीस ते पंचवीस मिनटं तरी लागतात, कारण आपलं प्रमाण जास्त आहे. आणि एक झाकण ठेवून थोडंसं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण बाजरीच्या कण्या शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. आणि पूर्ण आपल्याला पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि बाजरी शिजली की नाही आपण चेक करू शकतो. आता हे वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला थंड करण्याकरिता ताटांमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन हे थंड होईल. खारोड्याचं मिश्रण ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी हे ठेवायचं आहे. आणि आता जरी हे पातळ दिसत असलं तरी बघा हे थोड्या वेळाने हे आपोआप घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच खारोड्या टाकायच्या आहेत. खारोड्याचं मिश्रण हातात घेण्या अगोदर थोडंसं हाताला ओलसर करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे.
आणि प्लास्टिक कवरचा वापर आपल्याला करायचा आहे आणि प्लास्टिक कवरला तेल वगैरे अजिबात लावायचं नाही. प्रत्येक वेळेला हाताला थोडंसं ओलसर करायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेत आपल्याला खारोड्या टाकून घ्यायचे आहेत आणि थोड्याशा मोठ्याच आकाराच्या खारोड्या टाकायच्या आहेत, कारण हे वाळल्यानंतर आणखीन छोटे होतात आणि आपल्याला हे खाण्यासाठीच पाहिजे आहे. आता हे सर्व खारोड्या टाकून झालेले आहे आणि आता हे कडक उन्हामध्ये आपल्याला हे वाळवण्यासाठी ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी बघा हे खारोड्यांची साईज कमी झालेली आहे आणि एका दिवसामध्ये एक साईड पूर्ण वाळलेली आहे, खालचा भाग फक्त ओलसर आहे. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण हे वाळवण्यासाठी ठेवणार आहोत आणि हे कंप्लीट दोन दिवस लागलेले आहेत पूर्ण सुकण्यासाठी आणि मस्त खमंग पौष्टिक बाजरीच्या खारोड्या बनवून आपले रेडी आहेत आणि हे आमच्याकडे असेच खाल्ले जातात आणि मस्त आंबट तिखट चवीचं हे आपले बाजरीचे पौष्टिक खारोड्या बनवून रेडी झालेले आहेत.
आणि खारोड्या पूर्ण सुकल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. संपेपर्यंत अजिबात खराब होत नाही आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी खूपच छान आहे. आणि बाजरीच्या खारोड्याची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.